हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करणार केलेला आहे. त्यासाठी कटाची आमटी करण्यासाठी हे कांदे भाजून घेतलेले आहेत, खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे दळून घेऊ मिक्सरमध्ये. हे पहा, अशा पद्धतीत मिक्सरमध्ये आपण वाटून घेतलं वाटण, कढीपत्ता, लसण वाटून घेतला, जिरे, मसाला गरम, चटणी, हळद घेतलेली आहे. आता आपण कटाच्या आमटीची फोडणी देऊत. हे पहा, गॅसवरती आपण तेल ठेवलेलं होतं, जिरे टाकून घेऊ, लसण, कढीपत्ता आणि हे आपण दळून घेतलेलं वाटण. मस्त हे दोन मिनिट आपण भाजून घेऊ बारीक गॅसवर. हे पहा, मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. तर आपण हे सर्व मसाले टाकून घेऊ. गरम मसाला, हळद, चटणी, वास खूप छान येत आहे. आता आपण हे कटासाठी काढलेलं टाकून घेऊ. उकळी घेऊत आता आपण. हे पहा, मस्तपैकी आपल्या कटाच्या आमटीला उकळी आलेली आहे.
बारीक गॅसवर आणखीन आपण दोन मिनिट शिजवून घेऊ. पण मस्तपैकी दोन मिनिट आपली हे आमटी ही उकळी आलेली आहे, मस्त शिजली. आता आपण याचा गॅस बंद करून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीत आपण पोळ्याचा स्वयंपाक तयार केलेला आहे. असं ताटात घेतलेला आहे. आता आपण देवाला नैवेद्य दाखवून घेऊ. हे पहा, आपली बैल पोज पोळ्याची पूजा घरची केलेली आहे. इकडून श्रावण सोमवारातल्या शेवटचा पाचवा सोमवार आपण नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. हे पहा, आपण एका ताटामध्ये पंचपाळ फुलं बेल घेतलेला आहे. हे नैवेद्य निवेद करून घेतलेले आहेत. आता आमच्याकडं चार वाजता बैलपोळा झाल्यानंतर हे बैलपोळ्या घरी बैल आल्यानंतर पूजा केल्यावर नैवेद्य दाखवण्यासाठी नैवेद्य तयार ताटात तयारी करून घेतलेली आहे. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहतात कुठून नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.